पावसामुळे शेतकऱ्यांचं सरासरी ऐंशी ते नव्वद हजार रुपये प्रति हेक्टर एवढं नुकसान झालं आहे. पण सरकार मदत किती करतंय तर साडेआठ हजार रुपये. आता एकीकडे नुकसान एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना एवढ्या मदतीमध्ये नेमकं शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळेल हे केवळ सरकारच सांगू शकतंय. जेव्हा आम्ही राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांशी चर्चा केली, त्यांचं जे नुकसान वेगवेगळ्या पिकांसाठी होतंय ते समजून घेतलं. त्यानंतर असं लक्षात आलं की जरी उत्पादकता पन्नास टक्के जरी कमी आली आणि जो काही निविष्ठांचा खर्च आहे तो जरी आपण गृहीत धरला तर शेतकऱ्यांचं किमान ऐंशी ते नव्वद हजार रुपयांचं हेक्टर मागं नुकसान झालं आहे. ज्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांचं नुकसान हे लाख सव्वा लाखांच्या देखील पुढं आहे. राज्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के क्षेत्र सध्या असं आहे की पाऊस उघडल्यानंतर शेतकऱ्यांना केवळ त्या क्षेत्रावर रोटावेटर फिरवावं लागणार आहे आणि रब्बीची पेरणी करावी लागणार आहे. म्हणजेच खरीपाचं पूर्ण पीक वाया गेलं आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान हे लाखाच्या देखील पुढं आहे. परंतु सरकार जे काही मदत करतंय ती मदत केवळ सरकारला सांगण्यासाठी मोठी दिसते की आम्ही हेक्टरी साडेआठ हजार रुपयांची मदत करतोय, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या मदतीपेक्षा खूपच जास्त आहे.